नमस्कार आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत आजचा पेज या कार्यक्रमातून प्रुडंट समूहाच्या चारही वृत्तपेपरच्या काही महत्त्वाच्या बातम्या ज्या असतात त्या आम्ही तुम्हाला सांगत असतो तर सुरुवात करूया गोवन वार्ता या मराठी वृत्तपेपरकडून गोवन वार्ताची आजची हेडलाईन आहे ती म्हणजे न्यायाधीश करणार स्मार्ट सिटीची पाहणी सरकारच्या निर्देशांची अंमलबजावणी करण्या करण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश त्यानंतर दुसरी बातमी आहे ती काँग्रेसचे उमेदवार आज किंवा उद्या होणार जाहीर केंद्रीय समितीच्या बैठकीत नावांवर चर्चा त्यानंतरची बातमी आहे ती बाळाला टाकून पळालेल्या मातेला अटक फातोर्डा पोलिसांसह पिंक फोर्स पोलिसांनी लावला छडा त्यानंतरची बातमी आहे सांगोर्डा पंचायत निधी अपहार उपसरपंच अपात्र उपसरपंचा सरपंचांना पंचायत खात्याने अपात्र केले आहे पंच डायरेक्टर ऑफ पंचायतने त्यानंतरची बातमी आहे ती आठवी आठवी पासून होते प्रेम लग्नानंतर पुन्हा जुळले सूत पतीला संपविले बाणावली येथे खून प्रकरणी पत्नी तिच्या प्रिय कराला अटक त्यानंतरची बातमी आहे ती पुढील दोन महिन्यात कमाल तापमान सरासरीहून अधिक हवामान खात्याचा अंदाज उष्णतेची लाट नाही त्यानंतरची बातमी आहे ती वणवा रोखण्यासाठी व्हॉट्सॲपचा वापर वन खात्याचा पुढाकार जिल्हाधिकारी पोलीस अग्निशमन अधिकाऱ्यांची समिती त्यानंतरची बातमी आहे ती मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत महाराष्ट्रात स्टार प्रचारक त्यानंतर आम्ही जाऊया भांगरभू या पेपरकडे आता भांरभुईचे हेडलाईन्स असा ते आम्ही तुम्हाला सांगता भांगरभूची हेडलाईन असा ती स्मार्ट सिटीच्या कामांची उच्च न्यायालयाचे न्यायाधीश एक एप्रिलाक करतले पळोवणी यारादारी व्यवस्था धुल्ल प्रदूषण आडवचे निर्देश चालीक लावपाच्या आदेशाची आदेशाची कार्यवाही करत त्याच्या उपरांत बातमी आती स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्या आड गोय तृणमूल काँग्रेसच्या वतीन न्यायालयान याचिका दाखल दाखल त्याच्या उपरांतची बातमी आी दीड महिन्याच्या बाळकाक उडयले बेवार स्थितीत भुरग्याच्या आवयक फातोड्या पोलिसांनी केली अटक ताच्या उपरांतची बातमी आती काँग्रेसीचे उमेदवार वा फाल्यां जातले जाहीर केंद्रीय वेचणूक समितीच्या बसकेत नावांचेर चर्चा त्याच्या उपरांत भांगरभूचे दुसरी बातमी आसा ती सांगोळड्या उपसरपंच उल्हास मोरजकर अपात्र पदा वेल्या काढचे पंचायत संचालक संचालनालयाचे आदेश तच्या उपरांची बातमी आती ती राज्यात एप्रिल मे महिन्यात कमाल तापमान सरासरी परस चढ असक्य बणवले खून प्रकरणात बायलेक अटक त्याच्या उपरात गोवन या पेपराकडे कोर्ट इश्यूज द नोटीस टू द कलांगूट एम शिवोलिम शिवोलीम सरपंच शिवोलिम रोड प्रोजेक्ट पीडब्ल्यूडी डब्ल्यू डीचा जो शिवोली येथे रस्ता जो रस्त्याचं रुंदीकरण काम सुरू आहे त्या संदर्भातली ही बातमी आहे काँग्रेस झिरो इन ऑन गोवा कॅन्डिडेट टू बी डिक्लेअर टुडे आज ना काँग्रेस कॅन्डिडेट डिक्लेअर जाऊ शकता ताचे हायकोर्ट जस्टिस टू स्टॉक अ स्मार्ट सिटी वर्क ऑन एप्रिल वन आप गोवा प्रेझिडेंट एंड थ्री अदर गेट इ डी कॉल इन मनी लॉन्ड्रिंग केस हेट व्यू आलाम साउंडेड इन कर्नाटका गुजरात एंड राजस्थान त्याच्या उपरांची बातमी आती ती नेपाल मेयर डॉटर ट्रेस एट चोपडॅम रिसोर्ट आफ्टर मेसिव रिसर्च त्याच्या कोकण आम्ही या पेपरा या कोकण कोकणसाद या पेपराची हेडलाईन असा निवडणूक पार्श्वभूमीवर पकडले दारूचे घबाड दोडामार्ग पोलिसांची गोवा बनावटीची अवैध दारू वाहतुकीवर कारवाई त्याच्या उपरांतची हेडलाईन असा ती शिवसेनेच्या चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर सिंधुदुर्गातील नारायण राणे दीपक केसरकर यांचा समावेश त्याच्या उपरांत माडखोल धरणात युवक बुडाला मृतदेहही सापडला त्याच्या उपरांची बातमी ती राजनबाईंच्या आठवणीने डोळे पाणावले सावंतवाडीत शोकसभेत वाहिली आदरांजली त्याच्या उपरांची बातमी ती गुन्हेगारांची अनधिकृत बांधकामे जमीन दोस्त कायमची गुन्हेगारी मोडीत कारवाई भाजपकडून नवनीत राणा यांना उमेदवारी अंतर्गत विरोध डावलून ही ऐकलं नाही बच्चूकडूनचंही ऐकलं नाही त्याच्या उपरांची जी अँकर न्यूज आता ती सद्गुरू महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात त्याच्या उपरातची बातमी असा ती ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना ईडीकडून समज आता हे काय जे हेडलाईन्स आशिल्ले ते आम्ही सांगला आता एक लहानसो ब्रेक घेऊया आणि त्याच्या उपरांत जे बातम्या सांगलात त्यांचे सविस्तरपणान तुमच्याकडे उलेतले त्याच्या पहिली एक लहानसो ब्रेक घेऊया पंचामृत प्रेझेन्स फॉर संपूर्ण पोषण और स्वस्त जीवन की पहचान स्विर्थयाचा का वर्तिगेसी मातिलाकार साप सिदी खेड़ना डाइस पहला सगळ्यांनी अनी तेजर कितले डाइस था? 15, 18, 21, 19, ना तू क्वे लागी द्राव सांगा सर? अनी देव लांग सदा जयता? अने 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 जाए पाच दुखलू नका ऐका बाई का पंचामृता राईस प्रिझेंट जरा हटके सीजन टू एज आणि अचीवमेंट हाचं तसं पळपाक गेल्यावर व्हडलं काही संबंध नसतं एज फक्त एक आकडो असतं की डायरेक्टर जो असता डायरेक्टर इज मोर लाईक अ मॅनेजर सो ताजी रिस्पॉन्सिबिलिटी खूप वास्ट असुप मॅनेज एक बेसिक रूल जो हा यूज करता तो म्हणजे डिसिप्लीन आणि डिसिप्लीन मजा खात तसे जेन्ना हा रिहर्सल टायमार सुरू करता टू बी अ गुड डिरेक्टर यू फस्ट हॅव टू बी अ गुड एक्टर अल्टिमेटली फक्त जर मनी इशू असा आणि फक्त तू जोडपा खातीर जेन्ना तू एखादी कला जोपासता आय डोंट थिंक सो ती तुका वाट दाखल येवकार तुमकां परतून एकदा ब्रेका उपरांत आता आम्ही गोवन वार्ता ह्या पेपरार जे हेडलायन आसा ताचेर सविस्तरपणान उलोवया गोवन वार्ताची हेडलायन न्यायाधीश करणार स्मार्ट सिटीची पाहणी आता स्मार्ट सिटीची कामां फाटल्या वर्षापासून सुरू आहात आणि स्मार्ट सिटीच्या कामांचेर खुबसो बोवाळ जाता प्रत्येक दिसा बोवाळ जाताना आमकां दिसता आणि ह्या कामांची आता पळोवणी करपाचे हायकोर्टाच्या जुईजांनी थारायला आणि हायकोर्टाचे जे जुईज ते एक एप्रिलाक स्मार्ट सिटीच्या कामांची स्वतः येऊन पळोवणी आसात आता झालं असे की स्मार्ट सिटीची कामं सुरू असताना खरी धुल्लाचे प्रदूषण जाता त्याच्या उपरांत सारखी ट्राफिक व्यवस्था ना ट्राफिक मॅनेजमेंट सारखे जायना ट्राफिक जॅम जाता त्याच्या उपरांत जे कामं चालू असतात ते प्रॉपर बोर्ड्स ना उपरांत जे कामं सुरू असतात तातून एक दोग तीग जणांचे जीव गेले अशी एक जनहित याचिका जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठान जेव्हा पावली ते खंडपीठान त्याची खर अशी दखल घेतला हायकोर्टान आणि हायकोर्टात त्याची दखल घेतल्या उपरांत सरकारात ताचे र, आ, कशा पद्धतीन कामं चाललात हे सरकाराक विचारल्या ज्यांना सरकाराक विचारल्या त्यांना सरकाराच्या वतीन ॲडव्होकेट जनरल देवीदास पांगम ह्यांच्यानी हायकोर्टांती दिल्या आता ती नेमकी किती माहिती दिल्या ते आम्ही तुम्हाला सांगता की सांडपाणी वाहिनीचे काम पंच्याऐंशी टक्के पूर्ण करण्यात आले आहे असे ताणे सांगला त्याच्या उपरांत ताणे सांगलं की काही ठिकाणी खोदकाम सुरू असल्यामुळे तिथे धूळ प्रदूषणाची शक्यता आहे धुल्ल प्रदूषण जाऊ शकता धूळ प्रदूषण रोखण्यासाठी दिवसातून दोन वेळा टँकरने पाणी जात आहे पासून रस्त्यावरील धूळ काढण्याचे काम हाती घेतले जाणार आहे त्याच्या उपरांत त्यांच्या की काम सुरू असलेल्या ठिकाणी तीन दिवसात वाहतूक व इतर संदर्भात सूचना फलक लावले जाणार आहेत काम सुरू असलेल्या रस्त्यावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळविली आहे तिथे गोंधळ टाळण्यासाठी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे नागरिकांच्या सुरक्षेसाठी काम सुरू असलेला रस्ता बंद ठेवण्यात आला आहे अपघात टाळण्यासाठी त्या ठिकाणी बॅरिगेड लावण्यात येत आहेत राज्य सरकारकडून एकतीस मे पर्यंत स्मार्ट सिटीची कामे पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत आवश्यकतेनुसार अतिरिक्त मनुष्यबळ व इतर व्यवस्था करण्यास कंत्राटदाराला सांगितले आहे आता अशा पद्धतीची माहिती जे असा ते ॲडव्होकेट जनरल देविदास पांगम यांच्यानी सरकारच्या वतीनं हायकोर्टात मांडल्या आता हायकोर्टान आपल्या आदेशान सांगला की जे आदेश सरकारा वटेन दिलात ते जो कोण कौन कॉन्ट्रेक्टर स्मार्ट सिटीचें काम करतात योग्य रितीन पालन करपाक जाय तशेंच प्रदूषण नियंत्रण मंडळाक सांगला की आयज म्हटल्यार अठ्ठावीस तारखेर पणजे स्मार्ट सिटीचो धुल्लो जो प्रदूषण जाता ताच्या बद्दल त्याच्याबद्दल वचून पळोवणी करची तच्या उपरांत एक एप्रिलाक स्वतः जज येतले हायकोर्टाचे आणि ते करपाचे आसात आता स्मार्ट सिटीची कामा बेगीन काबार करपाक जाय म्हणून जे सरकार फाटी लागला त्यांना फाटी मुख्यमंत्र्यांनी बसका घेतली आणि मुख्यमंत्र्यान इमेजीन स्मार्ट सिटी पेंजीम जी कंपनी असा जे कॉन्ट्रेक्टर असा तांका तांच्यांनी सरळ असे निर्देश दिले की जर एक्स्ट्रा मेन पॉवर लागता जाल्यार ती यूज करात पण एकतीस मे मेरेन पावसा पहिली सगळी स्मार्ट सिटीची कामं पुराय जावपाकूच जाय अशा त्यांच्यानी स्पष्टपणानं निर्देश दिल्ले आणि त्या तरेन आता स्मार्ट सिटीचे तरी कामां सुरू आसात अशें दिसून येता पण स्मार्ट सिटीची कामां ज्या जाग्यार सुरू आसात त्या प्रोपर प्रॉपर प्लॅनिंग ज्ञाले ना आणि हे जो विषय आसा तो प्रत्येक वेळार दिसून हाच्या आणि आतां कोण तरी हायकोर्टान पावला आणि हायकोर्टाक आता एक्शन घेवपाची पडला एक बरी गजल म्हणजे आता ह्या स्मार्ट तरी जे कांड जायत आसताले ते तरी स्टॉप जावपाची आता शक्यता आसा आनी जे एप्रिलात आता जुईज येऊन स्मार्ट सिटीची पळवणी करतात जर स्मार्ट सिटीन जर आता भोवत जे खरी स्मार्ट सिटीच्या कामांनी नेटान सुरू झाल्यात ज्या जा जाग्यावर बेरीगेड नाशिले त्या जागरात बेरीगेड लावण्याची कामं सुरू झाल्यात ज्या जा जाग्यावर रस्ते किंवा कामं पुढे रस्त्याचे अजून धूळ आहा ती खरी काढप तरी, तरी उपाय करपाची कामं दिष्टी पडून येऊपूक लागल्यात परतून ज्या जाग्यार सेफ्टी मेजर्स जाय आशिल्ले आनी आजून मेरेन घेवंक नासले ना सेफ्टी मेजर खंय तरी आतां आता तरी सुरुवात जाल्ल्याचे दिसून येता आनी त्याच्या उपरांत आता ह्या दोन तीन दिसान एक मे मेरेन एक एप्रिल मेरेन जे कितें म्हणजे जुईज येवच्या पहिली एक एप्रिल मेरेन कितली कामां कंप्लीट करपाक शकता आनी कितले सेफ्टी मेजर घेवपाक शकता आनी कशा पद्दतीन कामां फास्ट जावं शकता हेचे आता हे उदाहरण ह्या दोन तीन दिसां दिसपाची शक्यता असा आनी तशा पद्धतीन कॉन्ट्रेक्टरां पावला उखल्यात आता आम्ही पहिला की ॲक्सिडेंटानु दोघ तीग जणांचे जीव स्मार्ट सिटीच्या कामा खात्री गेलात आता ताच्या खाती ही जनहित याचिका घालची पडली कारण सरकार खंच्याच पद्धतीने जाग येणारांना कोर्टात पडले आणि आता कोर्टाची जेव्हा बडी पडला त्यांना सरकार कशा पद्धतीने उठ्ठा आणि किरा स्मार्ट सिटीची कामं खादतीत बेगीन करून घेता हे आता येणाऱ्या काळात आमक कळपच असं आता एक तारखेर जुई आल्या उपरात दोन तारखेर स्मार्ट सिटीच्या कामाबद्दल जी याचिका घातला तिचे दोन एप्रिलाक परतून सुनावणी असा आणि ह्या सुनावणी वेळात जे किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्डांची पळवणी केला आणि ते सगळे रिपोर्ट ऑन बोर्ड योपचे आसात ऑन रेकॉर्ड योपचे असतात आणि थं केमके जाता ते दोन तारखेच्या सुनावणी वेळात कळटले त्याच्या उपरांची बातमी असा ती काँग्रेसचे उमेदवार आज किंवा उद्या होणार जाहीर आता एक महिनो फाटीच आम्ही पहिला की आर्जीन सगळ्यात पहिली गोयात आपले दोन्ही उमेदवार जाहीर केले त्याच्या उपरांत बी जे पीन उमेदवार जाहीर केलो आणि दोन दिसा फाटी दक्षिणेचोय उमेदवार जो आसा तो बी जे पीन जाहीर केला आणि आता उरला ती म्हटल्या काँग्रेस जेन्ना काँग्रेसचे उमेदवार जाहीर जात नसले त्यांना तरी असो एक हे जातालो की काँग्रेस बी जे पीक पण आता बी जेपीनू दोनुय कॅन्डिडेट डिक्लेअर केले आणि आता काँग्रेसीचे केन्ना जातले काय म्हणून काल काँग्रेसीची सीची बसका झाली त्या बसकेक गोयच्या युरी आलेम आणि अमित पाटकर हे दोगूय जाण हाजीर आशिल्ले त्याच्या उपरांत गोयचे जे प्रभारी आसा मणिकराव ठाकरे हे त्या बसकेक हाजीर आशिल्ले आता काल जे अमित कडेन पत्रकारांनी संपर्क केला त्यांना अमित कडल्यान असे कळून येला की गोच्या दोन्ही सिटांचे कालच्या बसकेन चर्चा झाला सी सीच्या बसकेन आणि आज किंवा फाल्या ह्या दोन दिसा भीतर जे लिस्ट येतले त्या लिस्टांत गोची दोन्ही नाव शकता असे अमित पाटकर हा स्पष्टपणानं सांगला आणि ह्या दोनूय गोयच्या जे दोन्ही उमेदवार आजची असतात आता गोयातल्या काँग्रेसीची उमेदवारी कोणाला शकता असं जे चर्चा सुरू झाला त्यांना एक स्पष्ट जाता की उत्तरेच्या दोन नावां फिक्स असतात ती म्हटल्यावर एक नाव असं ते पहिलीचे काँग्रेसीचे जेष्ठ असे फुडारी आणि रमाकांत खलप तांचे नाव आणि दुसरे म्हणजे विजय बिके हांचे नाव खरी मुखार ताच्या उपरांत दक्षिणेक एक दोन तीन फुडें येला ती म्हणजे खासदार जे आताचे आसा ते सारदिना त्याच्या उपरांत गिरीश चोडणकाराचेंय नाव येता त्याच्या उपरांत कॅप्टन विरियेटो हांचे नाव येता सो आता कोणाक तिकीट आसा असे अजून जेन्ना नांवां येतलीं तेन्नाच फायनल जातले पण खरी जेव्हा बी जे पीन एक सिनियर लिडर आणि पाच फावटी खासदार म्हणून निवडून आयल् श्रीपाद भाऊक ज्यांना तिकीट दिला श्रीपाद नाईक ह्यांना ज्यांना तिकीट दिला त्याच्या जेव्हा ऑपोजीट तरी कॅन्डिडेट राहतो त्या काँग्रेसीक त्याच पद्धतीचं जाऊ सिनियरिटी असलेली कॅन्डिडेट काँग्रेस दितली काय काय तरी न्यू चेहरा काँग्रेस दिवप शकता अशी खरी चर्चा सुरू झाला कारण खलपाक जर उमेदवारी मेळ् जे खलब हे पहिली एक फावट निवडून आयल्ले आणि खलब आणि श्रीपाद नाईक हांच्या मधी फाट जाऊ शकता काय कशा पद्धतीचे राजकारण जातले कारण आता खरी आरजी वेचणुकेक असा आरजीचो मनोज परब जो आसा सुप्रिमो तो खरी नॉर्थ गोव्याच्या तेने निवडणूक लढयलात सो असा आणि त्याने आपली उमेदवारी भरपूर सो तिघांमधी फायट जातली काय वन टू वन फायट जातली कोणाची हे कळपच असा आणि काँग्रेस नेमकी कोणाक उमेदवारी देतली खलब हांच्या नावांचे काँग्रेसी कल आसतलो काय विजय बिके हांकांना उमेदवारी शकता काय हे दोन्ही सोडून काँग्रेसीन आणि कोणाचो तरी विचार केला आसूं येत काय हे ये आता ह्या दोन भितर जर तांची नावं जाल्यार स्पष्ट जातले त्याच्या उपरांत दक्षिणेचा जर विचार करपाक गेलो जाल्यार जे आताचे खासदार आसात सार्दिना आसात तांची तरी स्वतःची वोट बँक असा आणि जेन्ना बी जे पीन महिला उमेदवार दिला आणि पहिले फावट जेन्ना पल्लवी धेंपे हांकां तिकीट मेळ्ळा त्यांना जर धेंपो घराण्याचे जर म्हणजे त्यांच्या फॅमिलीचे जर हे पळयत जाल्यार सगळ्या पक्षांकडे आणि विरोधकांकडे त्यांचे खूपशे बरेपण काल दोन दिसा फाटी जे बी जे पीचे मंत्री आसात अलेक्स सिक्वेरा तांच्यांनी एक स्टेटमेंट केलें की धेंपोचे श्रीनिवास जे आसात तांचे विरोधकांचे खूप उपकार आसात सो त्यांच्या विरोधान कोण डायरेक्ट को असो वचपाक शकना मनांतल्यान तांच्या विरोधान कोण वचपाक शकना सो ह्या आता वेचणुकेन अशाच पद्धतीचे चित्र दिसून येतले काय किरे हे तितलेच स्पष्ट जातले आणि कोणाक उमेदवारी मेळली आणि कोण कॅन्डिडेट पल्लवी धेंपे यांच्या अगेन्स्ट राहतो आणि तो कशा पद्धतीने आपला प्रचार करतो आणि किरे जातले ते त्याच्या उपरांची बातमी असा ती सांगोळडा पंचायत निधी अपहार उपसरपंच अपात्र आता सांगोळडा पंचायतीचा जो सरपंच असा ताणे ख निधीचा गैरवापर केला म्हणून टाका अपात्र केला उल्हास मोरजकर उपसरपंच आशिल्लो ताणे ख तरी पंचायत निधी जो असा तो दोन हजार एकवीस मे दोन हजार एकवीस ते जून दोन हजार बावीस त्या निधीचो निधीचा खरी गैरवापर केला केला सोळा लाख रुपया ताणे विड्रॉव्हल केला आणि त्या ख वापरले पैसे ताचो हिशोब खं तरी दिवस तो फेल झाला आणि ताच्या खातीर त्या उपसरपंच म्हणून अपात्र केला ताच्याच बरोबर ताका पंच म्हणूनही अपात्र ठरयला आणि तेका दोन हजार सव्वीस मेरेन ताका वेचणुके परत उभं राहू ना असे त्या आदेशात डायरेक्टर ऑफ पंचायत हा म्हटला सो जे आम्ही पळतात की पंचायतीचा जो फंड असता ते काय सरपंच पंच ज खूपशे जण असतात ताच गैरवापर करतात असं गावातले लोक सदांच आरोप करतात पण आता हो आरोप करपी सिद्ध झाला आणि आरोप त्यांचे सिद्ध झाला आणि जो फंड यूज झाला जो फंड सेल्फ विड्रॉवल केला तो फंड खं यूज केला तो आता उल्हास मोरजकर म्हणतात की तो आपण फंड यूज केला तो पंचायतीच्या कामातूच यूज केला म्हणतात आणि त्याच्या आपल्याकडे पुरवेे असतात पुर म्हणतात पण जर त्यांच्याकडे पुरावे असतात आणि पंचायतीच्या पंचायती, पंचायती खातिरूच जर ताणे तो फंड यूज केला जायला इतलो अपात्र मेरेन तिने ते पुरावे कियात सादर करूंक ना आणि अपात्र कसो थारलो आणि आता ह्याच्या पुढे किंवा जाऊ शकता काय हो एक प्रश्न थारता पळयता था की प्रत्येक गांवा गांवांनी जे लोक आसात ते पंच सरपंच किंवा सेक्रेटरी आसात तांचेर आरोप करतात पंच आनी सरपंच तांचेर त्यांचे प्रमाणांत आमकां आरोप दिसून येतात की ते तरी पैसे खातात मिसयूज करतात फंडाचा पण हे जे आता तरी आता एकटो उपसरपंच तरी मिसयूज केलो फंड म्हणून जेव्हा अपात्र थारता त्यांना तरी गोयभरच्या सगळ्या पंच किंवा सरपंचांचे खरी भय शकता कारण जेव्हा पंचायतीचा फंड यूज करतात त्यांना तो कशा पद्धतीने यूज करत तिथे योग्य पुरावे ते दवरतले ह्याच्या फुळे अशी आता कारण त्यांच्या मनात एक भंय निर्माण झाला की जर ताचे पुरावे दवरले ना खरी अशाच पद्धतीची तलवार जी आता ती आपल्याचे पडू शकता बडी आपल्याचे पडू शकता आणि आपण खैतरी अपात्र जाऊ शकता एक बरं निर्णय निर्णय शकता आणि हच्या फुडे जे पंचायतीत गैरव्यवहार चालतले तरी ते गैरव्यवहार कमी जाऊ शकता असे या निवाड्यातल्या आता दिसून येतले आता दुसऱ्या बातमीकडे वळच्या पहिली एक लहानसो ब्रेक घेऊया त्याच्या आम्ही दुसऱ्या बातमीकडे वळया त्याच्या पहिली एक घेऊया लहानसो ब्रेक Age, एज आणि अचिव्हमेंट हा तसं पोहोच वडाई संबंध नसता एज फक्त एक आकडा असता डायरेक्टर जो डायरेक्टर इज मोर लाईक अ मॅनेजर सो so, uh, ताजी रिस्पॉन्सिबिलिटी खूप वास्ट ग्रूप मॅनेज करपाक एक बेसिक रूल जो हा यूज करता तो म्हणजे डिसिप्लीन आणि डिसिप्लीन माझ्या जेन्ना तसे रिहर्सल टायमार सुरू करता टू बी अ गुड डिरेक्टर यू फस्ट हॅव टू बी अ गुड एक्टर अल्टिमेटली फक्त जर मनी इशू असा आणि फक्त तू जोडपा खाती जेन्ना तू एखादी कला जोपासता डोंट so, थिंक सो ती तुम्हाला वाट दाकेल

अनेक अनेक देवी पाच दुखलो ना काय का बाय का? <laughs> पंचामृता राईस प्रिझेंट जरा हटके सीजन टू येवकार तुमका परतून एकदा ब्रेका उपरांत वणवा रोखण्यासाठी व्हॉट्सॲपचा वापर वन खात्याच्या पुढाकारात जिल्हाधिकारी पोलीस अग्निशमन अधिकाऱ्यांची समिती आता आम्ही पळतात की जे मार्च एप्रिल मे हे दोन तीन महिने असतात त्यांना रानां खरी मोठ्या प्रमाणात उजो लाग घडणुको घडतात गेल्या वर्षा आम्ही पळत जे पोरू मोठ्या प्रमाणात रानांक उजो लागलो जे संरक्षित अभयारण्य आशिली तांकाय मोठ्या प्रमाणात उजो लागे घडणुको जो आसात दिष्टी पडलो महादय सारक्या राना वाठारांनी मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षा उजो लागलो आणि मोठे लुकसाण झाले त्याच प्रमाणात अनु खरी आता जे हे मार्च एप्रिल महिनो येता त्यांना परतून तशाच पद्धतीचा उजो शकता काय असे खरी घडणुको आता त्याच पद्धतीने आता सुरवात लागल्यात खरी पेडण्याच्या काय वाठारांनी उजो लागपाक सुरवात झाला आणि <coughs> काल गोवन वार्तात ह्या संबंधित बातमी एक बरी छापून हाडलेली त्याच्या उपरात गोवन वार्ताचे एडिटूय आशिल्ले की उजो लाग त्या विषयाचे पण ताजे आम्ही मागीर या आता पहिली ही बातमी आता ती तुम्हाला सांगता की बातम्या प्रमाण आता रानं खात्यान जाव पोलिसांनी आणि आनी अग्निशमन दलात ह्यांच्यानी वॉट्सअपावरी जो खच्या रानांनी उजो लागतलो त्याच्यावर ट्रॅक दवरपे थारायला आता वॉट्सअपावर कसे ट्रॅक म्हणजे या तिनू खात्यांचो एक वॉट्सअप ग्रुप आनी आणि जेव्हा खरी उजो तेन्ना तेची जी माहिती आसा ती लोकांमेन पाव पा की ताची जागृत करोग्य त्या टायमार तोडगो काढपा वॉट्सअपारे त्यांचे कन्वर्सेशन जातले त्यांच्या किरे उपाय काढू येता हे ते अधिकारी सांगतले आणि त्या पद्धतीन खरी लोकांमेन अधिकारी पावतले आणि तसं खरी जन्ना उजा आसा तो लागता धले तो कंट्रोल करपाक यत्न केला अशा पद्धतीचे आता हे आता वन खाते म्हटल्या जे राना खाते असतात ते फायर ब्रिगेड आणि पोलीस हे तिघांचे अधिकारी जे असतात ते ह्या ग्रुपाचेर आसतले आणि कंबायन हो ग्रुप असतो आणि त्यांच्या सगळ्यांनी जेव्हा खरी उजो लागतो त्यांना अशा पद्धतीचे किती एक्शन घेऊन ते थारवून त्याचे एक्शन घेतली वतली त्याच्या उपरांत राणा खात्यान आता एक मोहीम सुरू केला ती म्हटलं उजा रानांनी किंवा उजो कशा पद्धतीने लाव टाळपाक शकता ह्या संदर्भात त्यांच्यानी एक मोहीम सुरू केला आणि सोशल मिडीयाचा वापर करून त्यांच्यानी वेगवेगळे पोस्टर्स जे असतात ते लोकांमध्ये शेअर सुरू केलात त्याच्या खातीर जो खरी रानंनी उजो लागता तो कमी जावपाक शकता असे रानं खात्याचे त्या पद्धतीन रानं खात्यानं विचार केला आता जर रानांनी किया उजो लागता आणि किऱ्या ह्याचे कारणं असू शकतात तेचो जर विचार करपाक गेलो जे काल गोवन वार्ताच्या फ्रंट पेजीर बातमी आशिली आणि एडिटू आशिल्ले की प्रकार असे चाललात की आता खरी रानातल्या ज्य जमिनी असतात म्हणजे गोयचे जो डेव्हलप जमनी आहात त्या आता विकत घेऊ परिस्थिती उरंग ना किंवा तो जमनी ज्य असतात तो खूप जणांनी आधीच विकत घेतल्या जमनी आता परतून कोण विकपाक तयार ना आता जमनी उरलात त्य रानांनी आणि दोंगर जे उरलात ते गोयचे सो हे दोंगर आणि जे रानातल्या जमणी असतात लोकांचो खरी दिल्लीवाल्यांचो किंवा दिल्लीवाल्यांचं भायल्या खुशा लोकांचा बिझनेसमॅनांचा खरी दोळा असा आणि ते वडल्या वडल्या राजकारण्यांचे लागी सारखे लागीचे त्यांचे संबंध असतात ताणून खरी जे ह्या रानांनी असो उजो लागे घडणुको घडतात तेना ही जे जमणी आजात त्या जमनीच्या मागी फुडे जाता जे उजो लागत त्या ते रानच्या मोठ्या प्रमाणात लुकसान जाता मागीर ती जी जमीन त्या असं दोंगर असतात ती मागीर कन्वर्ट जाता इन सेटलमेंट झोन काय त्याचा झोन चेंज जाता किंवा एकदा उजो लागून त्याचे कितीतरी बागायती किंवा जे काजू असतात त्यांचे नुकसान झाले काय त्या जमनीत मागीर काजूच परतून कोणतरी रोयता काय त्या जमिनीचे बिल्डिंगे येतात आता हे ये जर पळयत जाल्यार प्रत्येक तालुका व्हाज जर ताची स्टडी करीत ह्याचे चित्र किती असं ते स्पष्ट जावपाक शकता पण तसे जरी झाले ना तरी खुपशा लोकांचा जमनीचे दोळा असा आणि हे खरी आता सिद्ध लागला कारण फाटल्या वर्षा जो उजो लागिल्लो थोचार ते तेतूतल्या आता कितक्या जमणी सेटलमेंटात कन्वर्ट झाल्यात आणि तिथे कोण बिल्डिंग बांधपूक उभे झाल्यात हे लोकांना प्रत्येक आता आपल्या आपल्या गावातली माहिती खबर असा आणि तानच हे खरी अशा पद्धतीचे षडयंत्र असे काय होय होश्न असा त्याच्या उपरांत जी बातमी आता ती म्हणजे आठवणीपासून होते प्रेम आठवी पासून होते प्रेम लग्नानंतर पुन्हा जुळले सूद पतीला संपवले आता बाणावले दोन दिस फाटी जो एक खून झाला त्या संदर्भातली ही बातमी असा त्याच्या रिलेटेड ही बातमी आसा आता जे दोन दिसा खून खून तो खून करपी ताची बायल आणि त्या बायलेचो प्रियकर आशिल्लो आणि त्या दोघाय जणांना पोलिसांनी खरी फातोड्या पोलिसांनी अटक केला त्यांना अटक झाला झाल्या आता हे प्रकरण जेव्हा काल एस पीन प्रेस कॉन्फरन्स घेतली सुनीता सावंत ह्यांच्या त्यांना त्यांच्यानी सांगलं की ताची जी बायल आशिल्ली तिचे आणि तिचो जो प्रियकर आशिल्लो त्यांचे आठवेतल्यान प्रेम संबंध आशिल्ले आणि त्याच्या उपरांत तांचे खरी लग्न जावपाक पवले ना कित्याक तरी तांचो आडखळ येयलो आणि तांचे लग्न ना पण त्यांच्या दोघांचे लग्न दुसऱ्या कडेन झाले पण तांचे लग्न जेन्ना ती सेपरेट झाली तेन्ना परतून इंस्टाग्रामा वयल्यान त्यांची दोघांची वळख झाली आणि ती स म्हयन्या फाटी त्यांची वळख झाली ती वळख झाल्या खंय तरी आपल्या नात्या भितर हो आडखळ नाका म्हणून त्यांच्यानी तिच्या घोवाक मारपच्या दोगांच्यांनी प्लॅन केलो आणि होळयेच्या उपरांत जेव्हा ती तिच्या त्यांच्या घरा आयो प्रियकर घरा आयो त्याच्या उपरांत त्यांच्यानी ख जाण जण सोरोपिले त्यांच्यानी हे केले आणि जेव्हा निदले त्यांना त्याच्या तकलेर फातर मारून ताचो खून केलो असे पोलीस चौकशेतल्यानं आता स्पष्ट झाल्याचे काल पोलिसांनी सांगला आणि ह्या दोघू जणांना पोलिसांनी अटक केला त्याच्या बायलेक आणि तिचो जो वांगडी असा त्या दोघांक अटक केला आणि हाचेर पोलीस आता फुडलो तपास सुरू करतात त्याच्या उपरांतची बातमी असा ती मुख्यमंत्री डॉ सावंत महाराष्ट्रात स्टार प्रचारक आता बी जे पीन काल दोन लिस्टा फायनल केल्यात की कोण कोण प्रचारक असतले कोण प्रचार, प्रचार करतले ते आता गोयचे दोग जणांचे दोन लिस्टां जे आलात तातूंतल्यान दोघांची नावं आल्या बेंगलात वेस्ट बेंगलात सतीश धोंड जे आसात गोयचे ते थंय स्टार प्रचारक म्हणून तांचे चाळीस ताच्या उपरांत स सात नंबराचेर गोयचे जे मुख्यमंत्री आसात डॉक्टर प्रमोद सावंत तांचे नाव महाराष्ट्रात स्टार प्रचारक म्हणून आता येणार प्रचारा खात्री वडल्या वडल्या नेत्यांची नावं बी जे पीन जाहीर केलात तातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आसात अमित शाह आसात जे योगी आदित्यनाथ असतात तांचे नाव असा उपरांत डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग हांचे नाव आसा आणि वडले वडले जे लिडर आसात बी जे पीचे ते महाराष्ट्रात लोकसभेची वेचणुकेचे प्रचार करतले अशी लिस्टातले नाव जाहीर झालात आमचा टाइम सोपता आणि आम्ही हांगा थांबतले पण तुम्ही जे आमचे चारूय पेपर आसात तांचे सोशल जे प्लॅटफॉर्म आसात तांत्रा फॉलो करात आणि तुम्ही पळत रावात गोवन वार्ता लाईव्ह आणि प्रुडण देव बरे करू